अंबाजोगाई शहरात मोकाट श्वानाची संख्या प्रचंड वाढली आहे व आजही दिवसेंदिवस वाढत आहे. शहरातील नागरिकासाठी ही खूप मोठी समस्या निर्माण झाली असून अशा मोकाट श्वानाचा तातडीने बंदोबस्त नगरपरिषद प्रशासनाने करावा, अशा मागणीचे निवेदन DYFI या संघटनेने नगरपरिषदेच्या CO यांना दिला आहे. ही कार्यवाही करा, अन्यथा या मागणीसाठी संघटनेने आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. सकाळी शाळा, महाविद्यालय तसेच कोचिंगसाठी जाणारे विद्यार्थी, मॉर्निंग वॉकला जाणारे ज्येष्ठ नागरिक, रात्री कामावरून उशिरा घरी जाणारे कामगार, कर्मचाऱ्यावर ही मोकाट श्वान हल्ला करू लागलेत. विशेष म्हणजे कृषी विद्यालयासमोरील रस्त्याच्या बाजूने चिकन मटन शॉपवाले घाण आणून टाकतात. त्यामुळे या रस्त्यावरून रात्री मोटारसायकलवर कोणीही व्यक्ती जाऊ शकत नाही. श्वानाच्या थवेच्या थवे या रस्त्यावर उभे असतात. अनेक वेळा त्यांनी अनेक नागरिकावर हल्ले केले, मात्र कोणीही तक्रार करत नाही. हा रस्ता पोलीस कर्मचाऱ्यासाठी सोयीचा होता, मात्र श्वानाच्या हल्ल्याच्या भीतीने पोलिसांनी सुद्धा आपला मार्ग बदलल्याचे समजते. अशीच अवस्था अंबाजोगाई शहरातील भाजी मंडई ते APJ सभागृहाकडे जाणाऱ्या रस्त्यावर श्वानाचे थवेच्या थवे बसलेले असतात. अंधार असल्याने अचानक श्वान कधी हल्ला करेल हे कळतसुद्धा नाही. याच प्रकारच्या घटना अंबाजोगाई शहरातील अनेक भागात घडत असताना नगरपरिषदेच्या प्रशासनाचे मात्र याकडे पूर्णतः दुर्लक्ष दिसत आहे. अशा श्वानाच्या संदर्भात देशाच्या सुप्रीम कोर्टात सुद्धा याचिका दाखल झाली होती. सुप्रीम कोर्टाने देशातील सर्व राज्यांना या संदर्भात आदेश दिले आहेत. अंबाजोगाई शहरात श्वानाच्या हल्ल्यासंदर्भात DYFI संघटनेने निवेदन दिले आहे. प्रशासन काय भूमिका घेते या येणारा काळच दाखवेल. श्वानाच्या हल्ल्यात एखाद्या नागरिकांचा बळी गेला तर जबाबदार कोण? श्वानाचे निर्बीजीकरण करण्यात यावे, जेणेकरून संख्या वाढणार नाही. अंबाजोगाई नगरपरिषदेने या गंभीर समस्येकडे गंभीरतेने पाहून पावले उचलावीत, अशी मागणी DYFI संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सुहास चंदनशिव यांनी केली आहे. बघूया.